आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. आताच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. केंद्र सरकारने 2022 पासून ते 2024 पर्यंत जो काही पीक विमा मंजूर केला होता, त्याचा दुसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होत असल्याची मोठी माहिती सरकारने दिली आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन ही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पीक विम्याचा एक पण रुपया आला नसेल तर तुम्हाला देखील 2 ते 4 तासांमध्ये आता पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर बघा, आज तुमच्या खात्यामध्ये हेक्टरी 20,000 रुपयांचा पीक विमा जमा होत आहे. हा पीक विमा 2022 पासून 2024 पर्यंतच्या 3 वर्षांचा रखडलेला पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त आज लागलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्टपणे आता सांगितलेलं आहे. त्यामुळे आता 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, ज्यांचे बँक खाते पोस्ट पेमेंट बँकेमध्ये असेल किंवा महाराष्ट्र बँकेमध्ये असेल, बँक ऑफ इंडियामध्ये असेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये असेल, जिल्हा सहकारी बँकेमध्ये असेल, तर या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तुम्हाला 2 ते 4 तासांमध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, म्हणजे की सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, फक्त 2 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक शेतकऱ्यांनी पीक विम्याची वाट पाहिली होती. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरत गेले होते. आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, या ठिकाणी फक्त बोललेच जात होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप पीक विमा जमा झाला नव्हता. याची जेव्हा पत्रकारांनी विचारणी केली तर या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, तातडीने आदेश दिलेले आहे. कृषी विभागाला आदेश दिल्याचं मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. टोटल 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा करण्यात येत आहे, असे आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आता आले आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, बघा, मुख्यमंत्री साहेबांचा आदेश म्हणजे की आता फायनल निर्णय झाला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आता मिळत आहे. 16 जिल्ह्यांची लिस्ट आता सरकारने जाहीर केली आहे. शेतकरी बांधवांनो, जर या 16 जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी मिळणार, नाहीतर तुम्हाला निधी मिळणार नाही. कारण आज फक्त 16च जिल्हे पात्र ठरले आहे. या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर त्याला कदाचित 4 ते 5 दिवसानंतर पीक विमा भेटेल, परंतु आज फक्त या 16च जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. तर मग कोणते आहेत ते 16 जिल्हे, ते आपण पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा जर या 16 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर खरोखर तुम्हाला पीक विमा सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येत आहे. आता खरोखर हा शब्द का, तर बऱ्याच दिवसापासून नुसत्या अफवा सुटल्या होत्या. बघा शेतकरी बांधवांनो, गेल्या मे महिन्यापासून तुम्ही फक्त पीक विमा आज येईल, उद्या येईल अशी वाट पाहत होता, परंतु ठामपणे कोणीच सांगत नव्हतं पीक विमा नेमकं कोणत्या तारखेला व कधी येईल. पण मुख्यमंत्री मोदींनी आता पत्रकार परिषद घेऊन डायरेक्ट सांगितलं आहे, पीक विमा तुम्हाला अगदी 2 ते 4 तासामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. 2022ला, 2023ला, 2024ला तुम्ही पण पीक विमा भरला होता का? जर भरला असेल तर तुमच्या खात्यावरती आता पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त लागला आहे. टोटल 16 जिल्ह्यांची यादी बँकांना देऊन टाकल्यामुळे आता प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. यामध्ये 2022 पासून ते 2024 या 3 वर्षाचा रखडलेला केंद्र सरकारकडून आता पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आता आला आहे. आता 2 ते 4 तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी साहेबांनो, फायनल निर्णय आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितला आहे, म्हणजे की टोटल 2 ते 3 तासामध्ये तुम्हाला निधी रक्कम 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात आहे. परंतु आता सरकारने सांगितल्याप्रमाणे कोणत्या पिकाला किती पीक विमा तुम्हाला या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे आणि हेक्टरी कोणत्या पिकाला किती मिळणार आहे, म्हणजेच प्रत्येक पिकानुसार तुम्हाला पीक विमा वेगळा भेटणार आहे असं सरकारने सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पाहून घ्या, गेल्या जे का 3 वर्ष होते तुमच्या पिकाचे कोणते नुकसान झाले आणि अर्ज भरताना कोणती पिके नोंदवली गेली होती त्यानुसार तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. खरोखर आता मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा टोटल 16 जिल्ह्यांची यादी मुख्यमंत्री साहेबांनी आता सांगितली आहे. पण त्याआधी कोण कोणाला पीक विमा मिळणार आहे याची देखील यादी समजून घ्या. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहून घ्या. कोणत्या पिकाला किती निधी मिळणार हे देखील आपण अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया, कारण काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ बघतात.
त्यामुळे त्यांना पीक विमा कधी मिळणार, केव्हा मिळणार व कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार व काही महत्त्वाचे कामे करून घ्यायची आहेत की नाही हे समजत नाही आणि ते पीक विम्यापासून वंचितच राहतात. म्हणून व्हिडिओ संपूर्ण पाहून घ्या. पीक विमा आज येईल, उद्या येईल अशा प्रकारच्या बातम्या ऐकून शेतकरी आता कंटाळले आहेत. परंतु आता मुख्यमंत्री साहेबांची ऑर्डर आल्यामुळे फायनल निर्णय आता जाहीर झाला आहे आणि अगदी काहीच तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. आता पाहून घेऊया कोणत्या पिकाला किती पीक विमा भेटणार आहे. जर तुमचे भात पीक असेल तर बघा, तुम्ही कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी शेतकरी असाल आणि बघा गेल्या 3 वर्षांमध्ये तुमचं नुकसान झाले असेल तर तुम्हाला हेक्टरी 3 वर्षांचा मिळून अगदी 50,000 रुपयापर्यंत तुम्हाला निधी येत्या 2 तासामध्ये भेटणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे भात पीक जर असेल तर हेक्टरी 50,000 रुपये 3 वर्षांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर सोलापूर, सांगली बघा, आता या ठिकाणी तुम्ही जर तिथून जर राहत असाल तर बघा आता या ठिकाणी तुमचे बाजरी पिकाचे गेल्या 3 वर्षामध्ये किंवा कोणत्याही वर्षी नुकसान झाले असेल तर हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 ते 4 तासामध्ये पैसे आता सोडायचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहे. त्यामुळे जर तुमचे बाजरी पीक असेल तर हेक्टरी 32,000 रुपये पीक विमा तुम्हाला भेटत आहे. तुमच्या पिकानुसार तुम्हाला किती हेक्टरी पीक विमा मिळणार आहे याची यादी आता आपण पाहत आहोत. शेतकरी बांधवांनो, जर तुमचे 3 वर्षामध्ये भुईमुग पिकाचे नुकसान झाले असेल तर भुईमुगाला 45,000 रुपये 3 वर्षांचा मिळून पीक विमा जमा केला जात आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा आता खरोखर वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आजचा दिवस गोड होणार आहे अशी मोठी बातमी सरकारने सांगितली आहे. भुईमुग पिकाला 45,000 रुपये 3 वर्षांचा रखडलेला पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. तर पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, 16 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या 16 जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये येत आहे. जर सोयाबीन पिकाचे तुमचे नुकसान झाले असेल गेल्या 3 वर्षामध्ये किंवा कोणत्याही वर्षामध्ये जर झाले असेल, तुम्ही पीक विमा भरला असेल, तुमच्या खात्यामध्ये सर्वात मोठा पीक विमा मंजूर करण्यात येत आहे. म्हणजे की बघा, तो म्हणजे की 3 वर्षांचा मिळून या ठिकाणी 55,000 रुपये एवढा निधी फक्त आणि फक्त सोयाबीनसाठी या ठिकाणी सरकारने मंजूर करून दिला आहे. बघा, तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यावरती 3 वर्षांचा मिळून सर्वात जास्त आता सोयाबीनला निधी लावण्यात आला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर अखेर पीक विमा वाटपाला आता 2 ते 4 तासांमध्ये मुहूर्त लागल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतरचं पीक म्हणजे की मूग पीक.
मूग पीक जर तुम्ही पेरलं असेल गेल्या 3 वर्षामध्ये बघा आणि पीक विमा नोंदवला असेल तर तुमच्या खात्यावरती आता डायरेक्ट 28,000 रुपये 3 वर्षांचा मिळून एकत्र पीक विमा जमा करण्यात येत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आपण सांगितल्याप्रमाणे 20,000 रुपये येणार होते, परंतु बघा आता हे 20,000 रुपये फक्त एकाच वर्षाचे, ह्या वर्षी भरपूर नुकसान झालं तर बघा गेल्या 2 वर्षांचा पीक विमा शेतकऱ्याला भेटला नाही तर सर्व पीक विमा आज एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. पुढचे पीक म्हणजे की उडीद पीक. उडीद पीक जर तुम्ही 3 वर्षांमध्ये पेरले असेल, तुमचे नुकसान झाले असेल, पीक विमा जर तुम्ही नोंदवला असेल तर तुमच्या खात्यावरती 25,000 रुपये हेक्टरी 3 वर्षांचा मिळून पीक विमा आता खरोखर जमा करण्यात येत आहे. बघा आता या ठिकाणी हे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहे. मुख्यमंत्र्याचा आदेश म्हणजे की फायनल निर्णय असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला पीक विम्याची प्रतीक्षा पाहण्याची किंवा वाट बघण्याची गरज पडणार नाही. हा शेवटचा टप्पा तुम्हाला आता मिळणार आहे. यामध्ये 16 जिल्हे सांगण्यात आले आहे. बघा पुढचे पीक म्हणजे की तूर. तूर पिकाचे गेल्या 3 वर्षांमध्ये तुमचं नुकसान झाले असेल, शेत तुम्ही जर पीक विमा भरला असेल, बघा आता तुमच्या खात्यावरती 47,000 रुपये 3 वर्षांचा मिळून निधी जमा केला जात आहे, असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे. तुमचं तूर पिकाचं नुकसान झालं असेल तर सरकारने तुम्हाला आता पीक विमा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बघा त्यानंतर सर्वात जास्त पीक विमा मंजूर करण्यात आला आहे तो म्हणजे की कापूस पिकाला. कापूस पिकाचा जर विचार केला तर हेक्टरी शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कापसाला पण या ठिकाणी रक्कम मिळत आहे. 3 वर्षांचा मिळून 60,000 रुपये एवढा पीक विमा तुम्हाला हेक्टरीप्रमाणे मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा फायदा मिळत आहे, कारण 3 वर्षांचा मिळून पीक विमा एकत्र शेतकऱ्यांना आता मिळत आहे आणि 16 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. चला तर लवकरच ते 16 जिल्हे अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. 16 जिल्ह्याची यादी सरकारने दिली आहे. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला आत्ताच 2 तासामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे, काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा वाटप रखडले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा देण्यासाठी आता मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ अर्जंट ऑर्डर दिली आहे. आता पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित केला जात आहे आणि तो या ठिकाणी राज्य सरकारकडे येत आहे. बघा आता हा जो काही निधी आहे तो काही महत्त्वाच्याच बँकेमध्ये जमा केला जात आहे. तर यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक बघा, त्यानंतर सहकारी बँक बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जी काय जिल्हा सहकारी बँक आहे तिथे पण निधी जमा केला जात आहे. बँक ऑफ महाराष्ट्र यांना देखील प्राधान्य देण्यात आलेलं आहे या बँकांना. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया, जिला SBI म्हणतात, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर कॅनरा बँक, त्यानंतर शेतकरी बांधवांनो बँक ऑफ बडोदा बघा, म्हणजे की बडोदा बँक बघा, HDFC bank, ICICI bank, post office bank बघा, अशा महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी रक्कम जमा केली जात आहे. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे, पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा होण्यासाठी 16 जिल्ह्याची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा पण समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर नागपूर, त्यानंतर परभणी, त्यानंतर यवतमाळ बघा शेतकरी बांधवांनो हे महत्त्वाचे जिल्हे आहे. त्यानंतर बीड, जालना, धुळे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे देखील भरपूर शेतकरी पात्र ठरलेले आहे. जवळपास 3 लाखाच्या पुढे शेतकरी पात्र आहेत बघा. त्यानंतर सोलापूर, जळगाव, सातारा, कोल्हापूर, वाशिम, चंद्रपूर, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांचा सरकारने समावेश केलेला आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र ठरले आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा डायरेक्ट सोडला जात आहे. 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे तुम्हाला मदत मिळत आहे. बघा पीक कापूस सोयाबीन तर तुम्ही जर पिकं लावलेली असतील तर बघा तुम्हाला या ठिकाणी पीक विमा जमा केला जात आहे. 20,000 रुपये पीक विमा बघा हा छोट्या मोठ्या पिकांसाठी सांगितला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो 2,96,000 इतक्या जास्त शेतकऱ्याला हा पीक विमा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. जर गेल्या वर्षामध्ये पण तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला नक्कीच 50 किंवा 40,000 रुपये पीक विमा तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, परंतु पीक विमा भेटला नाही. आता ही बातमी डायरेक्ट न्यूज चॅनललाच आली आहे. ही आहे आजची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.